हॅलो, नमस्कार, शुभ सकाळ. कसे आहात सगळेजण? I hope की तुम्ही सगळे मजेत असाल. श्री स्वामी समर्थ. ही सकाळची गावाकडची छान सुरुवात झालेली होती. गुढी वगैरे आमची उभारून झाली होती. त्यानंतर घरात आलो आम्ही. सगळ्यांनी चहा वगैरे घेतला छान. चहा वगैरे घेऊन झाल्यानंतर मी सगळी तयारी करून ठेवली होती स्वयंपाकाची. इथे बेसन पीठ वगैरे सगळं भिजून ठेवलं होतं, मसाले तयार करून ठेवले होते स्वयंपाकासाठी छान. इकडे मी खोबरं भाजून घेत होती. इकडे भात बनवायला घेतलेला होता. लगेच पोळ्या पण बनवून घेतल्या पटकन. इथे मसाला बेसन पीठ भाजून घेणार होती भाजीसाठी. छान भाजी घट्ट येते त्याच्याने. दळून घेणार होती आधी मिक्सरमधून. लगेच मसाला पण दळून घेणार होती त्याच्यासोबत. इथे खी कुरडई पापड वगैरे सगळं काढून घेतलेलं होतं छान तळण्याचं. ते तळून घेणार होती. ते तेल कडकडीत गरम होऊ द्यायचं होतं. त्यानंतर भज्या वगैरे काढून घेतल्या मी. कुरडई पापड पण लगेच तळून घेतले होते. इकडे ते मी तांदूळची पेस्ट दळून घेतलेली होती मिक्सरमधून, ती दुधात टाकत होती. दूध गरम झालेलं होतं. साखर वगैरे नंतर ॲड करू त्याच्यात. इथे तोपर्यंत कुरडई पापड पण तळून घेतलेलं होतं मी छान. भाजी पण तयार झाली होती माझी पटकन. सगळे नंतर शेवटी मीठ टाकून घेतलं मी. त्यानंतर बेसन पीठ भाजलेलं त्या मग ते पे पाणी टाकून छान पेस्ट बनवून घेतली, ती भाजीमध्ये टाकली. त्याच्याने घट्टपणा येतो भाजीला. नंतरून हे आम्ही आगारी टाकत होतो, म्हणजे जाळं लावून घेतलं. सगळं नैवेद्य काढून घ्यायचं आणि ते आगीत टाकून द्यायचं. आपल्या पितरांसाठी हे करावं लागतं. त्यानंतर सगळ्यात शेवटी आम्ही तूप वगैरे टाकून घेतलेलं होतं.
आईंची पूजा करून झाल्यानंतर मग मी पण छान पूजा करून घेतली होती. त्यानंतर मग गुढी पण काढून घ्यायची होती आम्हाला. इथे माझी पूजा झाली होती. त्यानंतर मी गुढी काढून घेत होती. इथे थोडा स्पीड वाढवून घेतलेला आहे, त्यामुळे असं दिसतंय. त्यानंतर देवाऱ्याला पण दि नैवेद्य दाखवून दिलेला होता. घरात गुढी आणल्यानंतर गुढीला पण नैवेद्य दाखवला मी. छान पूजा वगैरे करून घेतली होती. गुढीला नैवेद्य दाखवून मला परत मंदिरात जायचं होतं. झरझरी हे मंदिर आमच्या इथे गावकरी सगळे तिथे जातात. तेथून आल्यानंतर छान जेवण करून घेतलं होतं मोक्षुनी, मी, आई, आम्ही सगळ्यांनी. त्यानंतर आमचा आजचा व्हिडिओ कसा होता नक्की कमेंटमध्ये सांगा आणि लाईक करा, शेअर करा. आजचा असा दिवस होता आमचा. Bye bye.